ठाणे शहरात काही दिवस अनियमित पाणीपुरवठा होणार आहे. तर गाळामुळे पंपिंग क्षमतेवरती याचा मोठा परिणाम झाला आहे. सलग 3 दिवस भातसा धरण क्षेत्रात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे ठाणे महापालिकेच्या पिसे पंपिंग स्टेशन येथील नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ, कचरा आणि झाडांच्या फांद्या जमा झाल्या आहे. नदीपात्रामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्याने पिसे पंपिंग स्टेशनमध्ये पाणी भरलंय. त्यामुळे या पंपिंग स्टेशनवर पूर्ण क्षमतेने पंपिंग होण्यात अडथळे येत आहे. तसंच पाण्याच्या गढूळपणामुळे शुद्धीकरणाच्या प्रक्रियेवर देखील परिणाम होत आहे. या सर्व परिस्थितीमुळे ठाणे शहराकडे येणारा पाणी पुरवठा सुमारे 25% कमी झाला आहे. पंपाच्या स्टेशनमधील गाळ काढण्याचं काम करण्यात येत असून त्यामुळे आता शहरामध्ये पुढील काही दिवस अपुऱ्या प्रमाणात आणि अनियमित पाणीपुरवठा होईल, याची नागरिकांनी कृपया नोंद घ्यावी. तसंच या काळात पाणी उकळून प्यावे आणि पाण्याचा वापर जपून करावा, असं आवाहन महापालिकेतर्फे करण्यात आलं आहे.